काही जिल्ह्यांच्या मध्ये एवढी तफावत पडायला लागली की 1000 मुलं ज्यावेळेस जन्माला येतील त्यावेळेस आमच्या तिथं 850 मुली जन्माला येत होत्या, 790 पर्यंत पण मुली. म्हणलं अरे पुढं तर सगळं ते अवघडच होणार आहे, पुढं काही द्रौपदीचा विचार करावा लागेल का काय, असा प्रसंग त्यावेळेस कधी येईल.
त्यांच्या डोक्यातलं विष बाहेर आलं. म्हणजे ज्या काकांनी 50% स्त्रियांना आरक्षण देऊन महिलांना पुढे आणण्याचा प्रयत्न केला, महिलांना मुख्य धारेत आणण्याचा प्रयत्न केला, शिवाजी महाराजांनी कर्मकांडाला विरोध केला, सती जाण्यास आईला मनाई केली, ज्या महात्मा फुलेंनी स्त्रियांसाठी शिक्षणाचे दरवाजे उघडे केले, ज्या संविधानाच्या माध्यमातून स्त्रियांना न्याय दिला आंबेडकरांनी, त्याच महाराष्ट्रात एक माणूस स्त्रिया द्रौपदी झाल्या असता असं म्हणतात. द्रौपदीचा अर्थ काय त्यांनी जरा समजून सांगावं आणि त्यांनी समस्त महिला वर्गाची माफी मागावी.
राज्याचे उपमुख्यमंत्रीच इतक्या जबाबदार पदावरून महिलांच्या संबंधाने वक्तव्य इतक्या बेजबाबदारपणे करत असतील तर राजकारणामध्ये महिला काय पद्धतीचं पॉलिटिकल टूल म्हणून वापरल्या जात आहेत आणि याकडे भाजपच्या हस्तक असणारं किंवा भाजपच्या अगदी ताटाखालचं मांजर झालेलं महिला आयोग कशी बघ्याची भूमिका घेतं हे सगळंच चित्र अत्यंत दुर्दैवी आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.